आता तुम्हाला कोणत्याही कार्यालयातून दस्त नोंदणी करता येणार आहे. राज्यात कोणत्याही भागातील नागरिकांना कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयामधून दस्त नोंदणी करता येणं शक्य होणार आहे आणि त्यासाठी एक राज्य एक नोंदणी संकल्पना राबवली जाणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. घरबसल्या नागरिकांना दस्त नोंदणी करण्यासाठी महसूल विषयक काही दस्त नोंदणीसाठी फेसलेस प्रणाली राबवली जाणार आहे. पासपोर्ट कार्यालयाप्रमाणेच भूमी अभिलेख विभागातील सर्व सेवा नागरिकांना उपलब्ध करून देण्यासाठी प्रथम टप्प्यात तीस कार्यालयांमध्ये भूप्रमाणपत्र केंद्र हे सुरू केले जाणार आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आता राज्यातील कोणत्याही भागातील नागरिकांना कोणत्याही दुय्यम निबंधक कार्यालयामधून दस्त नोंदणी करता येणार आहे आणि त्यासाठी एक राज्य एक नोंदणी संकल्पना राबवली जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ही माहिती दिली आहे. घर बसल्या नागरिकांना दस्त नोंदणी करता येण्यासाठी महसूल विषयक काही दस्त नोंदणी फेसलेस प्रणाली राबवणार असल्याची सुद्धा माहिती मिळते. पासपोर्ट कार्यालयाप्रमाणे भूमी अभिलेख विभागातील सर्व सेवा नागरिकांना उपलब्ध करून देण्यासाठी प्रथम टप्प्यामध्ये तीस कार्यालयांमध्ये भूप्रमाण केंद्र सुरू केले जाणार आहे.
Zee चोवीस तास.